तर काल विलास बडे यांनी जरांगे पाटलांची मुलाखत घेतली. त्या मुलाखतीमध्ये जरांगे पाटील यांना अक्षरशः अश्रू अनावर आले. त्यामध्ये जरांगे पाटील स्वतः म्हणले, मेलो तरी हरकत नाही, पण मी समाजाचं स्वप्न भंग होऊन देणार नाही आणि तसंच किती काही झालं तरी मी मॅनेज होणार नाही असं बोलून आणि मी पदाचा हा साठी मोह कधीच धरून मराठा समाजाशी गद्दारी कधीच करणार नाही. काल असं जरांगे पाटील त्यांच्या पत्रकारितेमधून बोलले, जेव्हा पत्रकार विलास बडे यांनी घेतली. तर पहा, एवढं जरांगे पाटलांचं अतूट प्रेम समाजावरती म्हणायचं, कारण एखादा व्यक्ती डायरेक्ट समाजासाठी प्राण द्यायला तयार आहे, पण काही नीच वृत्तीचे नालायक लोक मराठा समाजामधले काही ते मुद्दाम काही विरोध करतायत आणि जरांगे पाटलांना बदनाम करण्याचा प्रयत्न करतायत. अरे जरा लाज वाटू द्या तुम्हाला. जे व्यक्ती आज काही त्यांच्यापाशी काही एक रुपया पण नसताना म्हणता येईल, काही कोणती श्रीमंती नसताना आज समाजासाठी जीव द्यायला तयार आहेत. म्हणतात गोळ्या झाडल्या तरी हरकत नाही, पण मी समाजाला आरक्षण मिळाल्याशिवाय थांबणार नाही. पण काही नीच वृत्तीचे लोक त्यांना म्हणतात मॅनेज झाले तर काय झाले तर असं बोलून बदनामी करायचा प्रयत्न करतात. त्यांना एकच सांगेल, कुणबी प्रमाणपत्र हे आज तुम्हाला फक्त जरांगे पाटलामुळे मिळतं, हे तुम्ही लक्षात घ्या आणि असला नालायकपणा करणं सोडून द्या. जरांगे पाटलांच्या पूर्णपणे पाठीशी खंबीर राहा. पुन्हा त्यानंतर 2024ला ज्यांनी ज्यांनी जरांगे पाटलांच्या डोळ्यात पाणी आणलं ना, त्यांचा हिशोब हा झालाच पाहिजे. कारण ह्या मराठ्यांचा खूप अंत पाहिला ह्या सरकार असेल, अनेक लोकांनी जे आरक्षण विरोधी आहेत ह्यांनी खूप मराठा समाजाचा अंत पाहिला, ह्यांचा हिशोब 2024मध्ये केलाच पाहिजे. त्यानंतर पहिला नंबर येतो म्हणजे आपले मुख्यमंत्री, मराठा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील. त्यांनी तर शिवरायांची शपथ घेऊन सांगली, पण अद्याप 20 तारीख उद्याची जवळ आली तरी त्यांनी अजूनही निर्णय घेतलेला नाही. तर त्यानंतर पाहिलं तर तुम्ही मुख्यमंत्री आता आहात, पण नंतर आम्ही तुम्हाला रिक्षा चालवायची वेळ आणू शकतो. तुम्ही जरी रिक्षा चालवून मुख्यमंत्री झाला असलात ना, मुख्यमंत्री होऊन आम्ही तुम्हाला रिक्षा चालवायची वेळ आणू शकतो, हे लक्षात ठेवा. आपण मराठा मुख्यमंत्री आहात ह्याचं भान ठेवून लवकरात लवकर समाजावरती निर्णय घ्या. 20 तारीख ही उद्याचीच आहे म्हणायचं. आज आता मराठा समाज 20 तारखेला उद्या मुंबईकडे जाण्याची वेळ तुम्ही शिंदे सरकारने आणली. एवढ्या थंडीमध्ये मराठा समाजाला जाण्याची वेळ तुम्ही आणली, एवढं लक्षात ठेवा. आपण मराठा मुख्यमंत्री आहोत ह्याची जाणीव ठेवा, नाही तर अन्यथा तुम्हाला रिक्षा चालवायची वेळ आम्ही आणू शकतो, तेवढं लक्षात ठेवा. जरी तुमची चांगली वेळ आली असली ना, ते लक्षात ठेवा. आणि तसले शिवरायांच्या खोट्या शब्दा घेऊन तुम्हाला जर खऱ्या होत नसतील तर बोलू नका. आधीच सांगतोय, आमच्या महाराजांचा पण अपमान करू नका.
हे तुम्हाला शिंदे सरकारला विनंती आहे. त्यानंतर नंबर लागतो म्हणजे दुसरे मराठा समाजाचे तर म्हणता येत नाही, अजित पवार. अजित पवार म्हणतात माझ्या लेकरांना आरक्षणाची गरज नाही आणि त्यानंतर जर मुंबईमध्ये कुणी यायचा प्रयत्न केला तर त्याच्यावरती कारवाई केली जाईल. अरे तू किती शान आहे, तुझ्यावरती कारवाई करायला पाहिजे. पहाटे 5 वाजता उठून तू उपमुख्यमंत्री होतो, ह्याची लाज वाटते का तुला? कधी होतो, काही करतो तू आणि सांगतो 70-70 हजाराचे गोठाळे करून पुन्हा नंतर माझ्यावरती आरोप केले, मी आमरण उपोषण करीन, काही करीन. अरे कर ना आमरण उपोषण. आणि ज्या शेतकऱ्यामुळे तुला खायला आज अन्न मिळतंय ना, तर तुला 3 टाइम खायला अन्न मिळालं नसतं, त्या शेतकऱ्याला सांगतो मी धरणात धरणात मुतू काय पाणी नाही आलं तर. अरे लाज वाटू दे तुला, लाज वाटली पाहिजे. आपण अजित पवार तू नुसता का उपमुख्यमंत्री झाला म्हणजे उपकार केला नाही समाजावरती. ज्या समाजावरती तू आज मतं मिळून उपमुख्यमंत्री झाला त्याचं काहीतरी देणं असलं पाहिजे तुझ्याकडं. अतिशानपणा करून समाजावरती जर भिडवायचा प्रयत्न केला, तू आरक्षणाला विरोध केला आणि तू ओबीसी आंदोलन हे तूच उभा केलं, मी सांगतो. कारण तुला हे मराठा समाजाला आरक्षण मिळवून द्यायचं नाही ह्यासाठी तुझे प्रयत्न चालू आहेत. सांगतो काय वाचाळीवरांची संख्या वाढली काय, तुलाही शान आहे का सांगतो. पुन्हा त्यानंतर काय बोलतो, मुलांना काय PhD करून काय दिवे लावणार. तू किती दिवे लावले आम्हाला चांगलं माहिती आहे. ह्या पक्षातून पळतो तिकडं पळतो, रात्रीत इकडं दिवसा तिकडं, हा पाठच उठून शपथा घेतो. आता जा बरं तू, लय तुझ्यात हिंमत आहे ना, मराठा आरक्षणाला आरक्षण दी, आम्ही तुझ्यावरती गुलाल उधळू. आणि असला शानपणा करून विरोध करायचा प्रयत्न करू नको. तू कोर्टापेक्षा मोठा शाना झाला नाही. कोर्टाने सांगितलंय की समाजाला अधिकार आहे प्रत्येकाला आंदोलन करण्याचा, पण अजित पवार म्हणतो मी कारवाई करील. तू कोर्टापेक्षा मोठा झाला काय एवढा? मुख्यमंत्री झाला म्हणजे काय तू हे झालं नाही, सूत्र तुझ्या हातात आलं नाही. स्वतःच्या रानात कष्ट करून तू मत पद मिळवलं नाही. हे तू रक्ताचं जे शेतकरी मराठा समाज आहे, अनेक शेतकरी आहेत, ते रक्ताचा थेंब करून आज मुलांना शिकवतात, पण त्यांना नोकरी लागत नाही. ह्याचा भान ठेव तू. मराठा समाजावरती जर तू अन्याय करायचा प्रयत्न केला, विरोध करायचा प्रयत्न केला, आम्ही हे खपून घेणार नाही. आजी सांगतो तुला, 2024 मध्ये तुला ह्याचा हिशोब करणारच आहे मराठा समाजाने, सगळ्यांनी लक्षात घ्यायचं आहे. तरी काही मराठा समाजाची काही चाटुगिरीच करतात, ती चाटुगिरी तुमची बंद करा तात्काळ, कारण हे मराठा समाजाच्या अन्यायाचा भविष्याचा प्रश्न आहे. तुम्ही त्याच्या नादी लागून जर चाटुगिरी केली हे आम्ही खपून घेणार नाही. अजित पवार आम्ही काय मी दादा असला दादा आम्हाला घेणं देणं कुठला दादा असू नाही तर तू कुणी असू, पण आमच्या समाजाला विरोध करायचा तुझा अधिकार नाही. म्हणतो आम चौकटीत मागणी बसत नाही. तुझी कोणती चौकटीत मागणी बसत? अरे तुझं पद सुद्धा चौकटीत बसत नाही. उपमुख्यमंत्री हे पद तुझं चौकटीत बसत नाही. कुठं दोन दोन उपमुख्यमंत्री असतात का महाराष्ट्राला? तुझं पद हे ह्याच्यामध्ये बसत नाही, हे लक्षात घे.
ज्या मराठा समाजाचा तू घात केलास, आज बेमान झालास तू समाजाला, हे लक्षात घे. सांगतो काय कारवाई केली जाईल, काय केली जाईल, हे आम्ही खपून घेणार नाही. ज्या दिवशी जरांगे पाटलांच्या डोळ्यात पाणी येईल त्या दिवशी मराठा समाज आम्ही तुझ्या पण विरोधात जाऊ. आम्ही तुला सुद्धा आम्ही इज्जत देणार नाही. तू कुणी दादा असू नाही काही देऊन आम्हाला घेणं देणं नाही. जरांगे पाटलांच्या ज्या दिवशी डोळ्यात पाणी आलं त्या दिवशी आम्ही खपून घेणार नाही, लक्षात घे. आणि ह्याचा हिशोब सर्व मराठा समाजाने 2024 मध्ये करायचा, हे लक्षात घ्या. त्यानंतर नंबर लागतो देवेंद्र फडणवीस यांचा. लाठीचार्ज करायला लावतात, काय करायला लावता, पुन्हा माफी मागता, झक मारायला माफी मागता का तुम्ही? असा जर आमच्या समाजावरती अन्याय केला आणि डबल गोळ्या घातल्या माता मौल्यावरती, त्याच्यावरती गुन्हे दाखल अजिबात मागे घेतलेले नाही तुम्ही. उपमुख्यमंत्री झाले म्हणजे काय उपकार केले नाही तुम्ही. गृहमंत्री होतात, एकदा उपमुख्यमंत्री होतात, आम्हालाच मेळ लागा तुम्ही हायतच कोण. एकदा हे होतोय की एकदा ते होतोय, राज्याला बदलतोय, दिवसा बदलतोय. असा जर अन्याय आमच्या समाजावरती केला ते तात्काळ गुन्हे माघारी घ्या. जरांगे पाटलांचा अंत तुम्ही पाहू नका, कारण 20 तारखेला तुमच्यामुळं जरांगे पाटील हे आज मुंबईमध्ये येण्याची वेळ आली. अख्ख्या थंडीमध्ये मराठा समाजाला जाण्याची वेळ आली. पूर्ण घर इकडला सर्व शेती सोडून मराठा समाजाला मुंबईकडे जाण्याची वेळ आली, ती तुमच्यामुळं आली. लक्षात घ्या, जरा लाज वाटू द्या, काहीतरी समाजाचं काहीतरी जाणीव ठेवा समाजाची. लाठीचार्ज केला, ज्या माता माऊल्यांच्या पार डोळ्यामध्ये गोळ्या घातल्या, त्यांची लाज वाटली पाहिजे. आपण लाठीचार्ज करायला होतोय. जे तुम्ही 3 टाइम तुम्हाला काय नेट आहे, तुम्हाला 3 टाइम गिळायला भेटतंय, अन्न मिळतंय. जे जरांगे पाटील 10-10 15-15 दिवस उपोषण केले ते जाणीव ठेवा. भेटायला तर तुम्ही दोघं एकदा गेले नाही तर तिथूनच फोनवरून सांगा हाणता, तिथून भाषणामध्ये आमची भावना आहे, काय भावना नाही, तुमचा विरोध आहे. ओबीसी आंदोलन हे तुम्ही उभा केलंय. मी सांगतो, मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये पुराव्यासहित देतो तुम्हाला. ह्या दोघांनी आंदोलन हे उभा केलेले आहे, अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांनी मराठा समाजाला आरक्षण मिळू नये यासाठी ह्यांनी आंदोलन उभा केलेलं आहे. हे आम्ही खपून घेणार नाही. तुमचा हिशोब 2024 मध्ये करावाच लागेल. मराठा समाजाला विनंती आहे, ह्यांचा हिशोब केलाच पाहिजे. त्यानंतर येतो छगन भुजबळ. बिना कामाची वळवळ नुसती तुझी. पुढं 7 कोटीच कुठून आणले सभेसाठी तुला काय करायचंय? तू शांत बस ना. अजित पवारांचं ऐकून तू बडबड करतो हे आम्हाला चांगलं माहिती आहे. तुला तिथून खातपाणी पुरतंय आम्हाला चांगलं माहिती आहे. काय बोलतो आणि ओबीसीतून भेळणारच नाही काहीच नाही. तुला शाना झाला का आम्हाला चांगलं माहिती आहे ना. फक्त तू हे मतासाठी करतो हे आम्हाला चांगलं माहिती आहे. तू जर मतासाठी जो ओबीसी आणि मराठा समाजामध्ये वाद निर्माण करायचा प्रयत्न करीत असेल, आम्ही खपून घेणार नाही. कारण ज्या जरांगे पाटलांनी कधीच कोणत्याच समाजाला विरोध केला नाही, तू मुद्दा म्हणून ओबीसी समाजाला भडकवायचा प्रयत्न करतोय. मतासाठी वापर करून सांगतो पक्ष काढायचा आणि मुख्यमंत्री बनवायचंय तुला. अरे गोधडीत स्वप्न बघते मुख्यमंत्रीचे तो हे. आम्ही हे तो पूर्ण नाही, आम्ही कुणाचं आमच्या जर स्वप्न आमच्या आयुष्यात स्वप्न जर पूर्ण होत नसेल ना, आम्ही कुणाचं स्वप्न पूर्ण होऊन देणार नाही, लक्षात घे तू.
जर तू विरोध नसता केला, आज आम्ही तुला उपमुख्यमंत्री का तुला पंतप्रधान केला असं, पण तू विरोध केला ना, त्याच्यामुळे मराठा समाजाने ह्याला एकानेही मतदान करायचं नाही. हा चाटुगिरी करणार आहे निवडणूक जवळ आल्या, ह्याचं लक्षात ठेवा, सर्वांना विनंती आहे मी. त्यानंतर नंबर येतो गोपीचंद पडळकर, सर्वांचे काय लाडके ढाण्या वाघ, धनगर समाजाचे ढाण्या वाघ. लाज वाटली पाहिजे. आपण ज्या धनगर समाजावरती मोठे झालो, हेलिकॉप्टरमध्ये फिरतो, गाणे टाकतो, मी ज्या समाजाच्या वरती मोठं झालो, तुम्हाला काय करायचंय? आज त्या धनगर समाजाची मागणी आपण मागे पाडली, त्यावरती काहीच उत्तर दिलं नाही. फक्त आपण पक्ष काढायचा ओबीसीचा आणि आपल्याला मतदान मिळवायचंय, ह्याचा आपण भान ठेवा. आपण काय करतोय? ज्या समाजाचं आपण मोठं झालो ना, त्या समाजाचं देणं असलं पाहिजे, ह्याची लाज वाटली पाहिजे. काय वक्तव्य करता तुम्ही मराठा समाजामध्ये? ज्या जरांगे पाटलांची अजून मराठा समाजाची मागणी पूर्ण नसताना ते धनगर समाजाला पाठिंबा देईल ही पार त्यांनी शब्द दिला, पण त्या जरांगे पाटलांना असतील त्यांना म्हणतो अर्धवटराव. तू किती शान आहे आम्हाला चांगलं माहिती आहे ना. आणि काय बोलतो नंतर मराठ्यांचा बाप छगन भुजबळ आहे. अरे तू किती जणांचे बाप बदलितो आम्हाला चांगलं माहिती आहे ना. एकदा ह्या पक्षात जातो, त्या पक्षात जातो, तो वर्षाला बाप बदलितो, हे तुझं काय आम्हाला सांगतो काय तू? ज्या धनगर समाजाला तू नादी लावायचा प्रयत्न करतोय मतासाठी, ज्या मतासाठी धनगर समाजाला नादी लावून तू मोठा झाला, त्याच आज धनगर समाजाला गद्दार झाला म्हणता येईल. कारण तू देवेंद्र फडणवीसच्या नावाखाली तू इकडं मराठा समाजाला विरोध करतोय ना, हे आम्ही पक्क ध्यानात ठेवायचे. सर्व मराठा समाज असतील, धनगर समाज असतील, पण धनगर समाजाचे हे लक्षात येणार नाही, कारण त्यांना तो ढाण्या वाघ वाटायला लागलाय, पण तुमची मागणी मागं पाडायला लागलाय, तुमचं समाजाचं वाटोळं करायला लागलं, हे लक्षात ठेवा. आम्ही धनगर समाजाच्या कायम पाठीशी राहू, पण जर अशा नालायकाच्या नादी लागून धनगर समाजाने विरोध केला तर आम्ही हे सहन करणार नाही, कारण आम्हीचा विरोध कोणत्या समाजाला कधीच नाही आणि होणार पण नाही. पण जर असं वक्तव्य करून हे जर मराठा समाजाला विरोध करायचा प्रयत्न केला, आम्ही सहन करणार नाही. त्यानंतर हा काय काय बोलतो की काही ह्यो ह्यांना येऊन देऊ नका, ओबीसी मध्ये येऊन देऊ नका. अरे तुला येऊन देणार नाही हे लक्षात घे. तू मुद्दामून धनगर समाजाचं वाटोळ करू नको, मराठा समाजाचं पण वाटोळ करू नको, लक्षात घे. तुझं ते मुंबईमध्ये आमचं आंदोलन रोखण्यासाठी तो प्रयत्न चालू आहे असे वक्तव्य करून दंगली पेटवतो का तू गोपीचंद पडळकर? अरे तू असला आमदार कुणी असो, आम्हाला घेणं देणं नाही. जर आमच्या समाजावरती वेळ आली तर आम्ही हे सहन करणार नाही. त्यांच्या समर्थकाला भले राग येऊ, पण तू धनगर समाजाचा पण गोड बोलून मत घेऊन त्यांचं वाटोळ करतो हे लक्षात घे. आज ज्या देवेंद्र फडणवीस ऐकून तू ओबीसी आंदोलन उभा केले म्हणता येईल, त्यामध्ये घुसखोरी करून त्यांची सभा घेऊन तू बोलतोय, आज त्याच धनगर समाजाला तू गद्दार झाला म्हणता येईल. कारण जे समाज तुझ्या पाठीशी विश्वास टाकला होता त्यांचा तू अविश्वासघात केलायस तू गोपीचंद पडळकर.
आपल्याला लाज वाटली पाहिजे. ज्या समाजावरती आपण मोठे झालो त्याची मागणी केली पाहिजे. अरे 10-10 दिवस राणा उपोषण कर ना, बघू ना तुला. तुला काही ना आता नेट आहे, तीन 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 टाइम तुला गिळायला मिळतंय. ते धनगर समाज रानामध्ये कष्ट करतोय, त्याची लाज ठेव. धनगर समाज रात्रंदिवस कष्ट करतोय, कित्येक रानामध्ये कष्ट असते, तुला काय कळतंय? तुला एकदा ते नुसते कांद्याचे जर सारे वडा लावले तरी तुला कळन किती नॅट पडते तुला. ती जीपीत हिंडतो आणि काय कुठं ते आता नवीनच आणलंय, कमेंटमध्ये कुठं काहीतरीच टाकते ते 007. अरे 2024च्या निवडणुकीत जर तू गद्दारी धनगर समाजाशी केली तर तुला 0 ते 7च काढून टाकला आणि तुला 0 0च केला जाईल तुला. असलं धनगर असं ना मराठा समाजामध्ये वाद निर्माण करायचा प्रयत्न करू नको. त्यानंतर काय बोलला की चप्पल फेक केली माझ्यावरती काय. अरे तो शेण फेकायला पाहिजे तुझ्या अंगावरती शेण. काय बोलतो तू? जर आमचे जरांगे पाटील असतील, मराठा समाजाला तू विरोध केला तर आम्ही हे सहन करणार नाही, आधीच सांगून ठेवतोय. आमच्या मराठा समाजामध्ये वाद निर्माण करू नको. आणि त्यानंतर जे कोणते ज्यांना ओबीसी मधून आरक्षण पाहिजे नाही त्या मराठ्यांनी आमच्याकडे यावे. अरे काय करायचं तुला मराठ्यांचं? अरे ते येऊ नाही तर काय करू, तुला घेणं देणं नाही बाकीचं. ज्या समाजा फक्त ज्या समाजाशी प्रामाणिक राहू, आमच्याशी प्रामाणिक राहा, नाही तर नाही नका राहू, आम्हाला घेणं देणं नाही. पण आमच्यात मध्ये वाद निर्माण करायचा प्रयत्न करू नको आणि त्या धनगर समाजाशी प्रामाणिक राहा. बाकीच्या शेंगा हाणू नको तू. नुसतं आंदोलनाच्या नावाखाली फक्त तात्पुरतं प्रसिद्धी मिळवासाठी करू नको. सांगतो मी अगोदर समाजाचा आणि नंतर माझं पद. अरे काय केलं तू समाजासाठी? काय करीत नाही तू, आम्हाला चांगलं माहिती आहे की फक्त मागणी मागे पडायसाठी तू ओबीसी आंदोलन आता उभा केलं, त्यामध्ये घुसलास तू. असं वक्तव्य करून तू आमच्या समाजामध्ये वाद निर्माण केला तर आम्ही हे सहन करणार नाही. त्यानंतर येतो टीपी मुंडे. हे तो अतिश शहाणा झाला, ह्याला तर कुणी मोजेना, पण लय शहाणा झालाय. कोयत्याची भाषा करतो, काय करतो. अरे तू किती शहाणा आहे आम्हाला चांगलं माहिती आहे ना. कारण ज्या वंजारी समाजाचा आम्हाला कधीच विरोध नाही, त्या समाजाला आम्ही सगळे एकत्र राहतो, एका ताटामध्ये जेवतो. त्या वंजारी समाजामध्ये भांडणं लावतो का तू? सांगतो आमच्या हातात कोयते तर अरे ते कोयते घेऊन ऊस तोडते, ह्याची लाज ठेव तू. त्या समाजासाठी काहीतरी कर. आज जे समाज रात्रंदिवस हौस आली का त्यांना ऊस तोडायची आणि त्या कोयत्याचा वापर काही इथं दंगली पेटवायचं काम करतो का तू? का आता म्हणतो ज्या वंजारी समाजावरती आपण मोठे झालो त्याची लाज ठेवा. ज्या समाजासाठी आपलं देणं काही असलं पाहिजे. अरे ते आज वंजारी समाज किती बांधवांच्या वसतिगृह नाही तर किती दाखे जाग्यावर दाखवू तुला. ज्या ऊसतोड कामगारांचे ऊस आई वडील ह्याला कारखान्याला जाते तर त्यांच्या मुलांना आज वसतिगृह नाही राहिला, त्यामुळे आज शिक्षणाचं वाटोळ होतंय. त्यासाठी वसतिगृह उभा करणं, त्यासाठी आंदोलन उभा करणं. तू वंजारी समाज ऊस तोडायला का जातो, ह्यांचे काय प्रश्न आहे पाठीमागचे, काय त्यांचे हालापेष्ट आहेत ते समजून घे ना. नुसताच बोलू नको तू इथं दंगली पेटवा काही करू नका, असला करू नको तू. ऊस तोडायचं कामगारांचे जे प्रश्न आहेत काय असतील त्यांच्या समस्या ते जाणून घे. जे थंडीमध्ये भर पहाटे 5 वाजता जाऊन ऊस तोडतात पाचराटामध्ये, त्यांना हौस आली का? त्यांच्या मुलांसाठी काहीतरी कर. इथं आंदोलन करून दोन समाजामध्ये दंगली पेटू नको, त्यापेक्षा वंजारी समाजासाठी काहीतरी चांगलं कार्य करेव.
त्यांच्या तू जे कष्ट आहे त्यांचे बघू पावा एकदा जाऊन तिथं कारखान्याला जाऊन कळन तुला. इथं नुसतं शेंगा हाणू नको. इथं सभेमध्ये दंगली पेटवायचं काम करीत असाल तर हे आम्ही खपून घेणार नाही. त्या मुलांसाठी वसतिगृह ग्रह कर, त्यांच्यासाठी खाण्याची जेवणाची सोय कर. बघू आम्ही तुझ्यात किती दम आहे ते. इथं नुसता कुऱ्हाडी कोयत्याची भाषा करून वाद निर्माण करू नको. त्यानंतर येतो किशोर चव्हाण, हा जरांगे पाटलांचा सहकारी. म्हणे जरांगे पाटलांची चुकीची मागणी. आता ही चुकीची मागणी कशामुळे? जे आतापर्यंत 58 मोर्चे झाले त्याच्यामध्ये ह्याला खायला मिळत होतं, कारण दणकून ह्याने पैसे खाल्ले असतील. त्यामुळे ह्या आंदोलनामध्ये जरांगे पाटील हे इमानदार माणूस आहे. इमानदार माणूस लागल्यामुळे इथं पैसेच खाता येणार ना ह्याला. मग चुकीची मागणी होणार नाही तर काय होणार? अरे तुला काय करायचं आहे? आमची चुकीची मागणी असू नाहीत काही असो, तुला नाही ना घ्यायचं, तू गप्प बस, पण आमच्यामध्ये वाद निर्माण करायचा प्रयत्न करू नको तू. सांगतो काय मी सहकारी? अरे कोण सहकारी? तुला जरांगे पाटील ओळखीत पण नाही तर एवढा शहाणपणा शिकू नको. आणि ते न्यूज चॅनलवरती पळतो काय मराठी महाराष्ट्रावरती, त्याचा तो संग्राम धनवे किती शान आहे आम्हाला चांगला माहिती आहे ना. जरांगे पाटलांचे पैसे देऊन बदनामी करतो संग्राम धनवे. अरे तुझ्या गांडीत दम आहे ना, जरांगे पाटलांसमोर जाऊन मुलाखत घे, आम्ही बघतोय. अरे तू जायला तर जरांगे पाटलांसमोर जायला तुझी फाटती चांगली, तिथं तर जात नाही पाठ्या मग बोंबलं तर होय कुठं लॉलीपॉप दाखवले आरक्षणाचं आणि आरक्षण मिळत नसतं काही नसतं. अरे तुला काय करायचंय? तुला शान आहे ना, बाकीचे राजकीय लोकांची उचापत्या कर. मराठा आरक्षण ही न्यायाची लढाई आहे, ही अन्याय विरुद्ध लढाई आहे, हे लक्षात घे. कारण 70 वर्षापासून ज्या समाजाचं वाटोळ झालंय त्यांचा लढा आता कुठेतरी यशस्वी व्हायच्या रित्याला आलाय. ते उडीत काढण्याचा प्रयत्न करू नको तू संग्राम धनवे. काही त्याच्या आपल्या मराठा समाजाचे काही नालायक लोक त्याला कमेंट करतात, अरे वारे तू ही पत्रकारिता, काना वाजवले पाहिजे तुमचे जे लोक असे कमेंट करतात ती. अरे त्या संग्राम धनवेच्या अगोदर काना वाजवा ना त्याचे, जो जरांगे पाटलांचे पैसे घेऊन बदनामी करतो. लगेच तिकडे जरांगे पाटलांचा बदनामीचा व्हिडिओ बनवला की तिकडे जाऊन सत्कार स्वीकारतो. अरे तो आम्हाला चांगलं माहिती तो चाळे किती ती, हे समाजाचे किती लक्षात येईना, पण तरी काही नालायक लोक आपले मराठा समाजाचे त्याला सबस्क्राईब करतात, त्याला कमेंट करतात. अरे लयच वेळ आहे ना, ते आपले ढाण्या वाघ आहेत ना जे लढतात, पांडुरंग कदम सर असतील ATM गुरु चॅनलवरती, आपले आशिष मगर सर असतील, त्यांना जाऊन सबस्क्राईब करा, काय कमेंट करायचे करा ना तिथं, त्यांना सपोर्ट करा ना. तिथं नाही झकमारी करीत हे ह्याच्या चॅनल खाली तिथं बोंबलं तिथं. ते म्हणला का मॅनेज झाले जरांगे पाटील, हा बरोबर आहे, तो खरं आहे, चांगला तुझा अभ्यास आहे संग्राम धनवेचा. अरे तो 5वी नापास झाला का 10वी पास झाला का हे आम्हाला माहिती आहे का काय झाला तो? तुम्हाला माहिती आहे का? उगं काहीतरी बोलून तुम्ही समाजामध्ये संभ्रम निर्माण करायचा प्रयत्न करतोय तो संग्राम धनवे, आणि आपला मराठा समाज त्याच्या बळी पडतोय. अरे आपल्या लाजा वाटल्या पाहिजेत. आपल्याला कुणबी प्रमाणपत्र हे जरांगे पाटलामुळे मिळतंय ह्याची भावना ठेवा, आपल्याला उपकार ठेवा. कारण जे मुलांना 1-1 1.5-1.5 लाख रुपये भरायचे ते वाचणार आहेत आज, ह्याची आपल्याला कुठेतरी जाणीव असली पाहिजे.
जो व्यक्ती आज त्याच्या पशी काही त्याची आज मुली लग्नाला आल्या आल्या असताना, त्याची एक मुलगी, जरांगे पाटलांची मुलगी एक मोठी लग्नाला आल्या असताना, त्यानंतर एक मुलगा पण मोठा असताना, त्याचे शिक्षण चालू असताना आज आरक्षणाची लढाई हा व्यक्ती लढत आहे, ह्याची आपल्याला जाणीव असली पाहिजे, आपल्याला लाज वाटली पाहिजे काहीतरी जीवाला, असं आपल्याला वक्तव्य करताना कुठं बोलताना. त्यानंतर येतो गुणरत्न सदावर्ते. आता निव्वळ कुत्राचा ह्याला कुणीच मोजीत नाही, पण मोकार बकबक करतो. मराठा सर आरक्षणाचं मागच्या वेळेस कोर्टात टिकलं नाही, ह्या दलिंदर कुत्र्यामुळे टिकलं नाही. एवढा कामाळवाला सांगतो तू संविधानाचा पाईक आहे. अरे त्या एका वर्षापूर्वी संविधानाच्या प्रती जळाल्या होत्या, तू काय कुठं झोपला होता का मेला होतास, खड्ड्यात पडला होता गटारीत तवा? तुझे डोळे गेलते तेव्हा का बिंगले होते, कपारात गेलते का तुझे डोळे? आणि सांगतो मी संविधानाचा रक्षक आहे, त्यावेळेस काय करत असतो, झोपा काढीत असतो का? अशा नालायक नीच वृत्तींचा आपल्याला हिशोब करायचा आहे. 2024मध्ये जेवढे राजकीय नेतेला असतील, कुणी आमदार खासदार असतील, काही असो, आम्हाला घेणं देणं नाही. जो समाजासाठी तो त्याच्यासाठी समाज उभा राहायला पाहिजे. जे आपल्या समाजासाठी पाठीशी उभा नाही राहिले त्यांच्याशी एकाने पाठीशी उभं राहायचं नाही. मी सर्वांना विनंती करतो आणि आपला समाज जागृत राहून 20 तारखेला त्या सर्वांचा हिशोब करण्यासाठी मुंबईला सगळ्यांनी सरसकट जायचंय. आपल्याला आरक्षण जर सरसकट पाहिजे असेल ना, सगळ्यांनी सरसकट मुंबईला जायचंय ही सर्वांना हात जोडून विनंती करतो. आणि तिथं कुणी जाळपोळ करायचा प्रयत्न करणार नाही ह्याची आपण जाणीव ठेवायची. जर तसा कुणी प्रकार केला त्याला तिथंच धरून दानकवा, चांगला चांगला दानकवा त्याला, नाही तर उलटा लटकवा, पाय बांधून त्याला उलटा लटकून ठेवा तिथंच. पूर्ण मराठा समाज वापस येऊस्त. ही सर्वांना हात जोडून विनंती करतो, अशा लोकांच्या काही बळी पडू नका. ही सर्वांना विनंती करून मी इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.